जुने नाशिक परिसरातील मतदान केंद्रावर माजी आमदार वसंत गीते आणि भाजपाच्या सत्ताधारी आमदार देवयानी फरांदे हे समोरासमोर भिडले. शिवीगाळ झाल्यानं परिस्थिती तणावग्रस्त बनली. दोन्ही गटांकडनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाजे गट उद्धव ठाकरे सेना व शिंदे सेना आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करत कार्यकर्त्यांना घटनास्थळावरून पांगवले. मात्र यावेळी गोंधळ आणि तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं मतदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ते मतदान केंद्रात रांगेत उभे होते. त्यांनी मतदान केंद्रातून पळ सुरू केला. एकीकडे पोलीस मतदारांना आवाहन करत होते तर दुसरीकडे कार्यकर्त्यांनी घटनास्थळावरून सांगत होते तर दुसरीकडे कार्यकर्त्यांनाही घटनास्थळावरून जाण्यास सांगत होते. आमदार देवयानी फरांदे यांना दूध बाजार महात्मा फुले मंडई येथे घेराव घालून कार्यकर्त्यांनी या भागात सत्ताधारी आमदारांनी फिरू नये असं म्हटलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
नीट बॉल नीट, नीट बॉल नीट, हा? नीट बॉल नीट. तू एवढे लोक घेऊन कसं काय आतमध्ये घुसू राहिलाय, हा? तू जागीर आहे का तुमची, हा?
हो, ऐका, हो, दोन मिनिट, दोन मिनिट ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं तुम्ही.
ओय, नीट बोला, नीट
सांगतो सांगतो नीट ऐका.
त्याला नीट वागायला सांगा.
हा. ए, नाही चिल्लाना, नाही चिल्लाना. तुम्ही एक काम करा, गेट लावा, हे करा आणि ज्याला मतदान व्हायचं त्यांना हे करून टाका. हा, मतदान व्हायला जाऊ द्या.
यावेळी माजी महापौर विनायक पांडे यांनी फरांदे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र फरांदे व गीते समर्थक यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. गुड्डू शेख, Disha News, Nashik.